नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, satya police times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satya police times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
दातिवली गावचे लोकप्रिय व्यक्तिमत्व, समाजसेवक, जनसामान्यांचे कैवारी श्री. उमेश दादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज सामाजिक बांधिलकी जपत माझे घर वृद्धा सेवा केंद्र येथे फळ, बिस्किटं व जेवण देत निराधार वृद्ध व्यक्ती यांची सेवा करताना उमेश दादा भारावून गेल्याचं पाहायला मिळालं. उमेश दादा यांचे निकटवर्तीय व समाजसेवेचा वारसा जपणारे पत्रकार मित्र श्री. गणेश गायकवाड यांनी देखील उमेश दादा पाटील यांच्या कार्याचं कौतुक करत उदंड आयुष्य लाभो व अशीच सेवा आपल्या हातून घडो असे गौरवोद्गार करत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी उमेशदादा यांचा मोठा मित्रपरिवार सुप्रिटेंडेंट भाऊसाहेब शेखर साळवे, ज्येष्ठ पत्रकार किशोर बैसाणे, समाजसेवक गणेश सकपाळ, दीपक लांडगे, रुपेश, आकाश, स्वप्नील, किरण, रुपेशभाई, अभिषेक, रिबोन, सचिन जाधव, साई जाधव मित्रपरिवार आदींनी उमेशदादा पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन आपले आरोग्य निरोगी राहावे अशी अपेक्षा व्यक्त केली.
1 2 1 2.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.